नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत चकली भाजणी. आता दिवाळीचे दिवस येत आहेत, मग सगळे चकली बनवणारच, तर मग यावेळेस तुम्ही नक्की चकली भाजणी घरच्या घरी बनवून बघा. आज तुम्हाला चकली भाजणीचं साहित्य आणि प्रमाण सगळं माझ्या सासू सांगणार आहेत. या आहेत सौ सविता कुलकर्णी, या माझ्या मावस सासू आहेत. त्या दरवर्षी चकली भाजणी घरीच करतात, तर मग यावेळेस मी त्यांना जरा कन्व्हिन्स केलं माझ्या व्हिडिओसाठी तुम्ही चकली भाजणी बनवून द्या. तर मग स्पेशली त्याच्यासाठी आज ते आपल्याला सगळं चकली भाजणीचं प्रमाण आणि साहित्य सगळं सांगणार आहेत आपल्याला. सगळे जिन्नस आम्ही सुरुवातीला काढून घेतलेले आहेत. एक वाटीचं प्रमाण घेतलेलं, त्याच वाटीप्रमाणे सगळे जिन्नस मोजून घेतलेले आहेत. सगळ्याचं प्रमाण आता त्या तुम्हाला सांगतील.
या वाटीच्या मापाने चकलीचं साहित्य, या वाटीच्या मापाने तांदूळ चार वाटी, हरभरा डाळ दोन वाटी, मुगाची डाळ अर्धी वाटी, उडदाची डाळ पाऊण वाटी, हा साबुदाणा अर्धी वाटी, पोहे पाऊण वाटी, डाळ हा पाऊण वाटी, दोन चमचे
धणे जिरे.
धणे आणि दीड चमचा जिरे.
आता आपण चकली भाजणी बनवायची तयारी सुरू करू. आता सगळे आपण पदार्थ एक एक करून भाजून घेऊयात. एका मोठ्या कढईमध्ये सगळे पदार्थ आपण आता एक एक करून भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण तांदूळ भाजून घेतलेले आहेत. चार वाटी तांदूळ आहेत हे. तुम्हाला मी सगळ्या जिन्नस जे जे घेतलेले आहेत त्यांचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहून पाठवत आहे, ते पण बघा तुम्ही. रेशनचे तांदूळ आहेत हे, चार वाटी रेशनचे तांदूळ आपण आता भाजून घेत आहोत. चांगले लालसर थोडे होईपर्यंत भाजायचे आहेत. दहा ते पंधरा मिनटं लागतात पूर्ण तांदूळ भाजून घ्यायला. पंधरा मिनिटांनंतर आता चांगले तांदूळ भाजले गेलेले आहेत आणि ते आता एका कागदावर किंवा पसरट भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्यायचे आहेत. आता त्याच्यानंतर आपण हरभरा डाळ भाजून घेत आहोत. हरभरा डाळ दोन वाटी घेतलेली आहे आपण इथे. ही पण भाजायला एक पाच ते दहा मिनटं लागतात. चांगली परतून घ्यायची आहे व्यवस्थित. थोडं लालसर झालं की मग आपण ही काढून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज अशा वेगळ्या वेगळ्या आवडत असतील आणि अजून जर रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओज पण शेअर करा, लाईक करा. इथे आता आपली हरभरा डाळ भाजून झालेली आहे, ती काढून घेतली आहे आपण. आता आपण भाजत आहोत मूग डाळ. मूग डाळ अर्धा वाटी घेतलेली आहे आपण आणि आता ती चांगली परतून घेऊयात. छान अशी लालसर होईपर्यंत ही पण भाजायची आहे. मूग डाळ पण भाजायला एक पाच ते दहा मिनटं लागतात. एक वाटी आपण ठरवून घ्यायची आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणाने सगळे जिन्नस मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे गडबड होत नाही काही. आपली मूग डाळ पण आता इथे भाजून झालेली आहे, ती पण आता आपण काढून घेऊयात. आणि आता आपण भाजणार आहोत उडदाची डाळ. उडदाची डाळ पाऊण वाटी घेतलेली आहे आपण आता आणि आता ही भाजून घेऊयात. उडदाची डाळ लगेच भाजली जाते, त्यामुळे एक दोन मिनिटात परतून चांगली व्यवस्थित लालसर होईल ती. उडदाची डाळ पण आता आपली चांगली भाजली गेलेली आहे आणि आता आपण ती काढून घेणार आहोत.
आता आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. साबुदाणा इथे अर्धी वाटी घेतलेला आहे आपण. हा पण लालसर थोडा होईपर्यंत भाजायचा आहे. साबुदाणा भाजायला तीन मिनटं लागतील जास्तीत जास्त. तर तीन मिनटात साबुदाणा भाजून होतो आपला चांगला आणि मग तो आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर डेकोरेशन करायची आवड असेल तर मग मी पणत्या घरच्या घरी कशा पेंट केलेल्या आहेत त्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, तर तो पण तुम्ही बघू शकता. तो पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पाठवते त्याची, तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की चेक करा. आणि आता इथे आपला साबुदाणा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण भाजणार आहोत पोहे. पोहे आपण इथे आता पाऊण वाटी घेतलेले आहेत. चांगले पोहे भाजून घेऊयात. पोहे थोडे चाळून घ्यायचे आहेत, कधी कधी त्याच्यामध्ये कचरा असतो, त्याच्यामुळे चाळून घ्यायचे आहेत व्यवस्थित पोहे आणि मग भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटात पोहे पण भाजून होतात लगेच. तर मग आता इथे आपले पोहे पण चांगले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आणि आता आपण भाजणार आहोत डाळवं. चिवड्यामध्ये ते पण टाकतो बघा आपण डाळवं, तर ह्यात डाळवं भाजून घ्यायचं आहे. हे पण एक दोन मिनिटात भाजून होतं छान. ते आता आपलं डाळवं पण भाजून झालेलं आहे आणि आपण आता ते काढून घेऊयात. सगळे जिन्नस जे आपण भाजलेले आहेत चांगले पसरट भांड्यावर काढून ठेवायचे आहेत, म्हणजे ते थंड व्हायला ठेवता येतात आपल्याला. आता आपण धणे आणि जिरे इथे भाजून घेणार आहोत. दोन दोन चमचे धणे आणि जिरे घेतलेले आहेत आपण. जर तुम्हाला जास्त पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता, चांगला सुगंध पसरतो त्याचा, त्यामुळे चव चांगली लागते चकली भाजणीची. सगळे जिन्नस भाजताना बघा छान असा सुवास सुटतो त्याचा, तर मग त्याच्यावरूनच आपल्याला कळतं की हे कसे भाजले गेलेले आहेत. इथे आता आपले सगळे जिन्नस भाजले गेलेले आहेत आणि आता आपण हे सगळे थंड करायला ठेवणार आहोत. एकत्र करायचे आहेत व्यवस्थित हाताने आणि थंड करायला ठेवणार आहे. मग थंड झाल्यानंतर हे मी आता दळायला लावणार आहे. माझ्याकडे घरीच गिरणी आहे, त्यामुळे मी घरीच दळले आहेत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाहेर दळायला नेऊ शकता आणि दळून आणू शकता. चांगलं बारीक पीठ दळून घ्यायचं आहे आणि पीठ दळून झाल्यावर आपली चकली भाजणी तयार असणार आहे. चकली बनवल्याचा पण मी व्हिडिओ नक्की बनवेल आणि तुम्हाला शेअर करेल. तर कशी चकली बनते हे आपण बघूयात. तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आला की नक्कीच कळेल. Thank you.